अशोक चव्हाण यांनी काँग्रेसच्या आमदारकीचा राजीनामा दिला. भाजपात पक्षप्रवेश करत ते राज्यसभेचे खासदारही झाले. हे सगळं जेव्हा मीडियामध्ये सुरू होतं तेव्हा काँग्रेसच्या आणखीन एका आमदाराने राजीनामा दिला असून या नेत्याचाही लवकर भाजपात पक्षप्रवेश होईल अशी चर्चा देखील सुरू झाली आणि ते नाव होतं विश्वजीत कदमांचं. पण Vishwajeet Kadam भाजपात जाणार असल्याची चर्चा होण्याची ही काही पहिलीच वेळ नव्हती. याआधीही अनेकदा कदम भाजपच्या वाटेवर आहेत याची साक्ष देणाऱ्या अनेक बाबी उघडकीस आल्या होत्या. पण प्रत्येक वेळेस कदम या चर्चांना टोलवत राहिले आणि सांगलीतील आपलं वजन वाढवत राहिले. कट टू लोकसभा दोन हजार चोवीस. सांगलीच्या जागेवरून महाविकास आघाडीत ठिणगी पडली. शेवटपर्यंत विशाल पाटलांनाच उमेदवारी दिली जाईल असं वातावरण असताना ही जागा ठाकरे गटाला सुटली. संतापलेल्या congress कार्यकर्त्यांनी नो मशाल ओनली विशाल म्हणत बंडाची भाषा केली. पण सांगलीची जागा विशाल पाटलांनाच मिळावी यासाठी सर्वात जास्त उरफोड केली ती अर्थातच विश्वजीत कदमांनी. ठाकरेंवर हल्लाबोल करत वेळ पडली तर दिल्लीचे दरवाजे ठोठवण्यापर्यंत कदमांनी हायगय केली नाहीये. काँग्रेसच्या अंतर्गत नेत्यांकडूनच आपल्यावर ही शाळा होत असल्याची स्पष्ट नाराजी कदमांनी बोलून दाखवली. थोडक्यात काय, Vishwajeet Kadam आणि vishal patil या जोडगोळीनं congress नेत्यांना सांगलीच्या जागेवरून चांगलाच घाम फोडलाय. एकीकडे congress कार्यकर्ते आणि सामान्य सांगलीकरांकडून विश्वजीत कदमांचं कौतुक होत असताना दुसरीकडे मात्र सांगलीच्या निमित्तानं Vishwajeet Kadam फडणवीसांची स्क्रिप्ट वाचतायत असा एक अँगल या घडामोडींना दिला जातोय. सांगलीच्या जागेवरून विश्वजीत कदमांनी सुरू असलेली उरफोड ही केवळ भाजपात जाण्यासाठी सुरू आहे असाही आरोप त्यांच्यावर होतोय. पण खरंच ग्राउंडचा नीट अभ्यास केला तर सांगली Vishwajeet Kadam भाजप याच लाईनने सध्या राजकारण खरंच सुरू आहे का? वर्षभरापासून कुणाची झाली नसेल इतकी विश्वजीत कदमांची भाजपात जाण्याची चर्चा का होत असते? सांगलीच्या वादामुळं विश्वजीत कदमांना भाजपात जाण्याचं निमित्त सापडलंय का? यात सगळ्या डोक्याला जड असणाऱ्या प्रश्नांची उत्तरं मिळूयात आजच्या व्हिडिओमधून. हॅलो मित्रांनो, मी ओमकार, हॅलो महाराष्ट्रमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, जर तुम्ही अजूनही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. विश्वजीत, लवकरच तुझा मुहूर्त. फडणवीसांनी विधानभवन परिसरात विश्वजीत कदमांना पक्षात येण्याची दिलेली ऑफर. याआधी वर्षभरापूर्वीही सांगलीच्या राजकारणात खमंग चर्चा सुरू होती ती विश्वजीत कदमांना भाजपकडून मिळालेल्या कथित ऑफरची. devendra fadanvis, चंद्रशेखर बावनकुळे आणि चंद्रकांतदादा पाटील भर कार्यक्रमात विशाल पाटलांना पक्षात येण्याची गळ घातली होती. बंडाळी करून मुख्यमंत्री असताना केलेल्या सांगली दौऱ्यात Vishwajeet Kadam आणि शिंदे यांच्यात बंद दाराआड चर्चा झाली होती. हे सगळं वातावरण पाहून विश्वजीत कदमांच्या भाजप प्रवेशाच्या अनेक वावळ्या देखील उठल्या होत्या. यानंतर बरेच दिवस वातावरण शांत झाल्यावर अशोक चव्हाण भाजपमध्ये जात असताना त्यांच्यासोबतच विश्वजीत कदमांचाही पक्षप्रवेश होईल अशी चर्चा सांगलीच्या राजकारणात झाली. पण यावेळीसही Vishwajeet Kadam काँग्रेससोबतच राहिले. पण पुन्हा एकदा सांगलीच्या जागेवरून महाविकास आघाडीमध्ये घासाघीस सुरू झाली तेव्हा विश्वजीत कदमांनी फ्रंटला येत विशाल पाटलांच्या उमेदवारीसाठी जोर लावला. सांगलीच्या रक्तात congress असताना, काँग्रेससाठी ही हक्काची जागा असताना ठाकरे गटाला ही जागा सुटल्यानं Vishwjeet Kadam चांगलेच आक्रमक झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. मल्लिकार्जुन खरगे, रमेश चेन्नीथला या सगळ्यांच्या भेटी घेऊन कदमांनी आपली ताकद दाखवून दिली. पण राज्यातील नाना पटोले, पृथ्वीराज चव्हाण या सगळ्याच नेत्यांनी याकडे फारसं लक्ष न दिल्यानं ही जागा काँग्रेसच्या हातातून निसटली. हे सगळं गुऱ्हाळ सांगण्याची गरज म्हणजे Vishwjeet Kadam ही संधी साधून भाजपात प्रवेश करणार अशी चर्चा आता जिल्ह्याच्या राजकारणात रंगली. याला पहिलं कारण सांगण्यात येतंय ते म्हणजे Vishwjeet Kadam फडणवीसांनी दिलेली स्क्रिप्ट वाचतायत याची. काँग्रेसचे वरिष्ठ नेते पतंगराव कदम यांचा वारसा त्यांचे चिरंजीव Vishwjeet Kadam जिल्ह्याच्या राजकारणात उत्तम सांभाळतायत. तरुण नेतृत्व, भिडण्याची क्षमता आणि कार्यकर्त्यांचा सपोर्ट या जीवावर Vishwjeet Kadam काँग्रेसमध्ये स्वतःची अशी वेगळी आब राखून आहेत. असं असलं तरी devendra fadanviसांसोबत असणारे त्यांचे चांगले संबंध हे कधी लपून राहिले नाहीयेत. भर स्टेजवरून फडणवीसांनी त्यांना भाजपात येण्याचं आवाहनही दिलं होतं. मधल्या काळात भाजपकडून त्यांना मोठी ऑफर असून लवकरच ते पक्षप्रवेश करणार असल्याचं बोललं गेलं. पण पक्षप्रवेशासाठी लागणारं अचूक टायमिंग Vishwjeet कदमांना सापडत नव्हतं. तेव्हा विशाल पाटलांना उमेदवारी नाकारल्याच्या भूमिकेनंतर Vishwjeet कदमांनी दाखवलेला आक्रमकपणा हाच फडणवीसांच्या स्क्रिप्टचा तर भाग नाहीये ना, अशी शंका या निमित्तानं उपस्थित होते. तर दुसरीकडे पश्चिम महाराष्ट्रात भाजपला म्हणावा असा तरुण चेहरा सापडलेला नाहीये. म्हणूनच Vishwjeet Kadam जर पक्षात आले तर सांगली जिल्ह्यासोबतच पश्चिम महाराष्ट्रातलंही राजकारण बदलू शकतं. हे पक्क ठाऊक असल्यानं भाजपला Vishwjeet Kadam काही केले हवेत. सांगलीच्या उमेदवारीवरून झालेल्या राड्यात कदमांनी ठाकरेंना आणि congress पक्षातील नेत्यांना खडे बोल सुनावले. मात्र भाजपबद्दल त्यांची नरमाई दिसली. त्यामुळे येत्या काळात फडणवीस त्यांच्या मदतीनं Vishwjeet Kadam भाजपमध्ये येण्याच्या वाटा शोधतायत असंही काही जणांचं म्हणणं आहे. हेच टायमिंग साधत Vishwjeet कदमांनी काँग्रेसकडून आपला गेम केला जात असल्याचं पुन्हा एकदा हायलाईट केलं. काँग्रेसचा अंतर्गत गट आपल्या विरोधावर टपून बसलाय. आपल्या आणि कार्यकर्त्यांच्या राजकारणाला नख लावण्याचा त्यांच्याकडून प्रयत्न होतोय. जिल्ह्यातील आणि याच प्रकारे राज्यातील राजकारणातील आपल्या प्रभाव कमी करण्यासाठी काँग्रेसने प्रयत्न सुरू केलेत. हे सगळं Vishwjeet कदमांना सांगलीच्या निमित्तानं पुन्हा एकदा ठळक करता आलंय. काँग्रेसच्या मेळाव्यातही Vishwjeet कदमांनी थेट स्टेजवरून congress कार्यकर्त्यांची चांगली शाळा घेतली. हे सगळं वातावरण तयार करून कदमांनी दोन गोष्टी साध्य केल्या. पहिली म्हणजे काँग्रेसमधील आपली ताकद आणखीनच मजबूत केली. स्टेट लेवलला आपण पक्षाचं नेतृत्व करू शकतो याची चुणूक महाराष्ट्राला दाखवून दिली. त्यामुळे येत्या काळात congress पक्षाला Vishwjeet Kadam हे नाव सिरियसलीच घ्यावं लागणार आहे. आणि दुसरं म्हणजे काँग्रेसमधली ही कोंडी वाढलीच तर काँग्रेसमध्ये कदमांना भविष्य दिसत नसेल तर येत्या काळात याच मुद्द्याचं भांडवल करत कदम भाजपमध्ये प्रवेश करू शकतात. आता यातला शेवटचा मुद्दा येतो तो म्हणजे जिल्ह्याच्या राजकारणावर एकाकी पकड मिळवण्याची. जेव्हा सांगलीच्या उमेदवारीचा मुद्दा तापला होता तेव्हाच अनेक विश्लेषकांनी Vishwjeet कदमांना या निमित्तानं संधी चालून आल्याचं सांगितलं होतं. Vishal Patil यांनी म्हणजेच दादा पाटील घराण्याने जुने मतभेद विसरून Vishwjeet कदमांचं नेतृत्व मान्य केलं होतं.
यामुळेच सांगलीतून जेव्हा विशाल पाटलांना सोडून ठाकरेंच्या चंद्रहार पाटलांना जागा सुटली तेव्हा विश्वजीत कदमांनी सगळी सूत्र आपल्या हातात घेतली. विश्वजीत कदमांची ताकद सोबत असल्यामुळेच vishal patil दिल्लीच्या दरवाजापर्यंत धडका मारू शकले. काहीही झालं तरी विश्वजीत कदम म्हणतील तोच अंतिम शब्द असेल असं पाटलांनी ऑनस्टेज बोलून दाखवलं. आमच्या विमानाचे विश्वजीत कदमच पायलट आहेत, ते म्हणतील तिथंच उतरायचं अशा शब्दात आपल्या भावना व्यक्त करून उमेदवारी मिळाली तर कदमांनी ताकद लावली तरच मिळू शकते असा अंदाज आला. आता या सगळ्या गोष्टीमुळे जिल्ह्याच्या राजकारणात एक गोष्ट घडली, ती म्हणजे काका पाटील घराण्यापेक्षा कदमांचं घराणं राजकारणात उजवं ठरलं. vishal patil सांगली जिल्ह्यात कदमांसाठी समांतर सत्ता केंद्र होते. तेव्हा vishwjeet kadam यांनी पाटलांच्या उमेदवारीला जोर लावून सांगलीत काँग्रेससाठी आपणच किंगमेकर आहोत यावर शिक्कामोर्तब केला. शेवटपर्यंत विशाल पाटलांच्या उमेदवारीसाठी लढणार असा शब्द देणाऱ्या विश्वजीत कदमांनी मार्केट जाम केलं खरं, पण शेवटी राष्ट्रवादी आणि शिवसेनेकडून राज्यसभेचा शब्द मिळाल्यानंतर त्यांनी मावळ भूमिका घेतली. राज्यसभेच्या खासदारकीची आम्ही दोन्ही पक्षाकडून congress आणि शिवसेनेकडून कबुली घेतले. मी सांगितलं की अरे भावा, या भानगडीत पडू नको, अपक्ष लढणं वेगळं असतं, लोकसभेला लढणं वेगळं असतं. काही लोक आज तुझ्याकडे प्रेमापोटी येत असतील, काही लोक यांच्यासाठी येत असतील, यात नको फसू. राज्यसभा काही वाईट नाहीये, आहे तसा खासदार फंड मिळेल, आहे तसा मान सन्मान मिळेल. तरुण वयात राज्यसभेत जाणं म्हणजे काही खायचं काम नाहीये. खासदार नाही झालं हरकत नाही, पुढची लोकसभा कुणी आडवा येऊ दे, तुमच्या विश्वासानं तुला खासदार म्हणून निवडून देईल असा विश्वास मी दिला, मी कुठलीही कसर सोडली नाही असं म्हणत विश्वजीत कदमांनी आपण या कठीण परिस्थितीत का होईना विशाल पाटलांसाठी प्रयत्न केले, एवढंच नाही तर त्यांना राज्यसभेची खासदारकी मिळवून दिली असा मेसेज त्यांनी यातून सांगलीकरांना दिला. मात्र विशाल पाटलांनी शेवटी आडमुठेपणाची भूमिका घेऊन अपक्ष लढत आपला पॉलिटिकल रास कोलवून घेतला असं आता कदमांना बोलता येऊ शकतं. तर दुसरीकडे विश्वजीत कदमांनी महाविकास आघाडीने ठरवलेल्या म्हणजेच चंद्रहार पाटील यांचाच प्रचार करणार असल्याचं जाहीर केलं, ते सेफ साईड झालेत. याविरुद्ध मात्र विशाल पाटलांचं बंड कायम असल्याने त्यांच्यावर पक्षांतर्गत कारवाईची टांगती तलवार आहे. एकूणच काय तर दादा पाटील घराण्याची सांगलीतील ताकद जास्त असली तरी येत्या काळात सांगली काँग्रेसचा म्होरक्या म्हणून विश्वजीत कदमांकडे बघितलं जातं. त्यांचा शब्द जिल्ह्याच्या राजकारणात अंतिम राहील, म्हणजेच येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत कदम फॅक्टर हा सांगलीत मोठा रोल प्ले करेल. कदमांना डिवचलं तर हात पोळू शकतात याची कल्पना आता या निमित्तानं काँग्रेसच्या अंतर्गत गटावर आली आहे. मात्र तरी देखील कदमांचं खच्चीकरण सुरूच राहिलं तर त्यांच्यासाठी भाजपचा रस्ताही खुला असेल यात शंका नाहीये. त्यामुळे सांगलीच्या जागेवरून केलेल्या या उरफोडीमुळे vishwjeet kadam यांनी सगळ्या बाजूनी गेम खेळलाय. काँग्रेसमधील आपलं वजन वाढवत वेळ पडलीच तर भाजपमध्येही बस्तान बांधायला त्यांच्यासाठी मार्ग खुला आहे एवढं मात्र नक्की. बाकी तुम्हाला काय वाटतं, vishwjeet kadam यांनी भाजपमध्ये जावं का? तुमचं मत, प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.